नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. Pune शहरातील वाहतूक नियंत्रण अधिक सक्षम करण्याच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल टाकत पोलिसांकडून AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित वाहतूक उल्लंघन शोध व अंमलबजावणी प्रणालीच्या प्रायोगिक चाचणीस काल सायंकाळी फर्ग्युसन रोडवरील वैशाली हॉटेलसमोर प्रारंभ करण्यात आला. या प्रणालीचा उद्देश म्हणजे शहरात वाहतूक नियमभंग करणाऱ्या वाहनचालकांवर दंडात्मक कारवाई अधिक अचूक आणि कार्यक्षमपणे करणे. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्याने वाहतूक कॅमेऱ्यांद्वारे नियमभंग ओळखणे, त्याची नोंद ठेवणे आणि थेट दंड आकारणे अशा प्रकारचा तंत्रज्ञानाधिष्ठित दृष्टिकोन यातून अंमलात आणला जाणार आहे. या उपक्रमाचा शुभारंभ पोलीस आयुक्त Amitesh Kumar यांचे हस्ते झाला. कार्यक्रमास सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील तसेच पोलीस आयुक्त वाहतूक डॉक्टर संदीप भाजीभाकरे हे मान्यवर उपस्थित होते. ही प्रणाली सुरू झाल्यानंतर वाहतूक उल्लंघनास त्वरित प्रतिसाद देणे, वेळेत दंड आकारणी करणे आणि नियमांचे पालन न करणाऱ्यांवर कारवाई करणे सोपे होणार आहे. शहरातील वाहतूक समस्या सुटाव्यात आणि अपघातांमध्ये घट होण्यासाठी पोलिसांचे हे पाऊल महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
Pune शहराला टेक्नॉलॉजीचे वापर traffic मॅनेजमेंटसाठी करण्यासाठी वेगवेगळे प्रयोग करण्यात येत आहे आणि वेगवेगळे प्रकल्प पण पाईपलाईनमध्ये आहे. त्या अनुषंगाने आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड एन्फोर्समेंट हे आज त्याचे एक proof of concept POC experimental बेसिसवर सुरू करण्यात आलेली आहे आणि यामध्ये मुख्यतः डबल पार्किंग किंवा रॉंग साईड पार्किंग किंवा wrong side movement, wrong कॅरेजवेवर movement, वनवेचे उल्लंघन अशा प्रकारचे एन्फोर्समेंट या पॉइंटला करण्यात येत आहे आणि अत्यंत चांगली आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड एन्फोर्समेंटची Pune शहराला प्रथम अशी प्रयोग आहे. याचे काय रिझल्ट्स मिळते किंवा काय त्यामध्ये काही टेक्नॉलॉजीमध्ये बदल करायचे किंवा कसे, हे सगळे जे एक्सपेरिमेंट आहे त्याचे रिझल्ट बघून जे आमचे ITMS project होत आहे, इंटेलिजंट traffic मॅनेजमेंट सिस्टम, ज्यामध्ये सिंक्रनाइज सिग्नल्स आणि सिग्नल मॅनेजमेंट आणि त्याचबरोबर टेक्नॉलॉजी बेस्ड एन्फोर्समेंट, यावर एव्हिडन्स बेस्ड पोलिसिंग आणि त्याचबरोबर मिनिमम कन्फ्लिक्ट पब्लिककडून पब्लिक सोबत ही उद्देशाने अशा प्रकारची प्रकल्प प्रायोगिक तत्वावर राबविण्यात येत आहे. FC road हे शहराचे अत्यंत प्रमुख एक रोड आहे आणि आम्ही सुरुवातीपासून म्हणतो की FC road, MG road आणि JM road आता सुरुवातीला आम्हाला हे आयडियल स्ट्रीट म्हणून डेव्हलप करायची आहे. शिस्त या परिसरात दिसायला पाहिजे. त्या स्टेपमध्ये एक अशी एक प्रयोग आहे. मला विश्वास आहे की त्यामध्ये पुढचे काळात जे टेक्नॉलॉजी बेस्ड पोलिसिंग आहे याचा म्हणजे मेजर सक्सेस Pune शहराला होईल.